करण्यात आलं होतं या ठिकाणी.
जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने त्या ठिकाणी बोलतोय, परंतु मंत्री महोदय, सत्ताधारी पक्षाचे सगळेच आमदार याला राजकीय दृष्टिकोनातून बघताय. माझी पहिले विनंती आहे की याला राजकीय दृष्टिकोनातून बघता शेतकऱ्यांचा वास्तव तुम्ही समजून घ्या. नंबर एक की याच जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस पाचोऱ्याला, जळगावला, भुसावळला सभेमध्ये बोलले की मी भावांतर योजना कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना देईल, परंतु आपण त्याचे साक्षीदार होतात. भावांतर म्हणजे भावातला अंतर, यांनी भावातला अंतर न देता त्या ठिकाणी केवळ पाच हजार रुपये म्हणजे क्विंटल मागे जर आपण हिशोब केला तर दोनशे रुपये देऊन रोजगार हमीची मजुरी देखील चारशे सत्तर रुपये आहे, दोनशे रुपये देऊन क्विंटल मागे शेतकऱ्यांची थट्टा त्या ठिकाणी लावली. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की देवेंद्रजी, शब्दाला जागा. तुम्ही भावांतर बोलले होते म्हणजे भावातला अंतर तसं पाहिलं तर पंचवीस हजार रुपये हेक्टरी येतो, आपण केवळ पाच हजार रुपये देतात. त्यामुळे ती फसवणूक तुम्ही शेतकऱ्यांची करतायत. आणि तरी तुम्ही सुरुवातीला सांगितलं की ई पीक ॲप, त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की नाही ऑफलाईन करू, आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की जॉईंट उतारे, म्हणजे तुम्ही दिरंगाई करताय. तुम्हाला द्यायचे तर मोकळ्या मनाने द्या, ज्या पद्धतीने उद्धवजींनी कर्जमाफी केली. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांशी खेळू नका, नंबर एक. नंबर दोन की पीक विम्याच्या नावाने जे कवच शेतकऱ्यांचं होतं, एक रुपयाच्या नावानं तुम्ही शेतकऱ्यांची मतं मात्र त्याला बोलून घेतली, मात्र त्याला द्यायची वेळ जेव्हा आली पंचवीस टक्के एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यानंतर आपण त्याला दिला, तो त्याचा हक्क होता, तो त्याला मिळाला. परंतु पंच्याहत्तर टक्के पीक कापणी प्रयोगाच्या अनुषंगाने चारशे कोटी रुपयापेक्षा जास्त नुकसान त्याचं झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून पीक विमा कंपनी शासनाकडे मागणी करते, मात्र शासन प्रीमियम द्यायला तयार नाही ना भरपाई द्यायला तयार नाही. राज्य सरकार त्या ठिकाणी चारशे कोटी रुपये कधी देणार? जवळजवळ आमच्या जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांचा विषय त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून दुसरा विषय जो प्रधानमंत्री पीक विम्याचा, आणि तिसरा की जे कापूस, लिंबू, मोसंबी फळ उत्पादक शेतकऱ्यांच्या मागच्या तर शेतकऱ्यांची त्यांनी थट्टाच केली, केळी लागवडच केली नाही म्हणून त्यांना नाकारले सात हजार शेतकऱ्यांना, परंतु करंट म्हणजे मागच्या वर्षीच्या शेतकऱ्यांना अद्याप पावे तो पैसे आले नाही. म्हणजे असे चारशे कोटी रुपये फळपीकचे, चारशे कोटी रुपये कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीनचे आणि जवळजवळ एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये ठिबकचे, हजार कोटी रुपये सरकारला देणं आहे. आणि दुष्काळाचे जी निधी भावांतरची वेगळी. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपण गांभीर्याने घ्या ही माझी विनंती आहे. आणि तुम्ही दिवाळखोरीकडे राज्य नेऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल जर दिली तर शेतकरी राजा माफ करणार नाही. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी दोन ऑक्टोबरपासून ग्राम स्वराज यात्रा, ग्राम स्वराज अभियान ग्रामीण भागातल्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी अभियान करेल आणि सरकारला त्या ठिकाणी या प्रश्नावर देण्यास भाग पाडेल. हा गंभीर प्रश्न आपल्या माध्यमातून आज त्या ठिकाणी सरकारपुढे.
शेतकऱ्यांची संख्या नेमकी
आहे आणि एकीकडे संपूर्ण राजकीय पक्षांचे, सत्ताधारी पक्षाचे नेते जळगाव जिल्ह्यामध्ये दौरा करताना दिसत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणीच बोलताना दिसत नाही. जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत, आमदार आहेत, मात्र असं असताना पण तुम्हाला वारंवार प्रश्न घेऊन, पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्यांसाठी.
ही खरोखर अत्यंत गंभीर बाब आहे. मी आपल्याला धन्यवाद देईन की आपण महत्त्वाचा प्रश्न घेतला. चार लाख तूर, उडीद, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी आहेत की ज्यांचे चारशे कोटी रुपये विम्याचे आणि जो भावांतर योजनेच्या माध्यमातून जी फसवणूक केलेली पाच हजार नावाचं जे गोंडस आश्वासन दिले त्याचे असे चार लाख शेतकऱ्यांचे आणि चोवीस हजार शेतकऱ्यांचे ठिबकचं अनुदान त्या ठिकाणी बाकी आहे. कापूस उत्पादक शेतकरी जे आहेत साधारणतः सतरा हजार रेग्युलरचे आणि सहा सहा हजार मागचे, म्हणजे असे साधारणतः साठ हजार शेतकऱ्यांच्या हजार कोटी रुपयाची देणी मिनिमम त्या ठिकाणी सरकार आज त्या ठिकाणी टाळाटाळ करताना दिसते. आणि खेद आहे, तीन मंत्री अकरा आमदारपैकी दहा आमदार सत्ताधारी पक्षाचे असताना याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, हे दुःख त्या ठिकाणी आहे.
दादा, एक तर साधारण पंतप्रधान येऊन गेले, मुख्यमंत्री येऊन गेले, अजित पवार येऊन गेले, मात्र त्यांनी त्यांच्या योजना आणि त्यांच्या गोष्टी केल्या, मात्र शेतकऱ्यांच्या केळीचा प्रश्न असो अद्यापही केळीला कुठलाही दर्जा मिळाला नाही, त्यावर कोणीच बोललेलं नाही.
नाही, हेच दुर्दैव आहे की सेवा सदनमध्ये राहणारे गिरीश महाजन सेवाच्या ऐवजी मेवाच्याच मागे लागले. सागर किनारे सा संद हव्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांचे दुःखच कळत नाही आहे आणि अजितदादा तर गुलाबी गुलाबीमध्ये त्या ठिकाणी रंगले, त्यांना शेतकऱ्यांचे दुःख कळत नाही. ते पिंक कपडे घालून त्यांना सगळं गुलाबी दिसतंय, पण काळं कुट्ट अंधकारमय शेतकऱ्यांचं दुःख जीवन त्यांना दिसत नाही, या खेद त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तिघं मंत्री यांना विसर पडला की काय, आणि खरोखर प्रधानमंत्री येऊन यांचं धाडस झालं नाही की नारपारला केंद्राच्या योजनेत जा, यांचं धाडस झालं नाही की आमचे पीक विम्याचे पैसे द्या, यांचं धाडस झालं नाही की आमच्या रखडलेल्या प्रकल्पाला निधी द्या. त्यामुळे दुर्दैवाने मूळ प्रश्नाला बगल देताना तिघं मंत्री आणि आमदार जे आहेत यांनी आता गांभीर्याने घेतलं तर ठीक, नाही तर आता टू व्हीलरवर पळावं लागतंय, नंतर यांना रस्त्यावर पळावं लागेल.